आज आपण ब्रह्माक्षरनिर्देशयोग हा आठवा अध्याय पाहत आहोत. याचं ब्रह्म म्हणजे जे ब्रह्म म्हणजे परमेश्वर, तो कसा आहे? अक्षर आहे. अक्षर आहे म्हणजे ज्याला कधीही विनाश पावत नाही तो. मग आपण जेव्हा ब्रह्मपदाला जातो म्हणतो तेव्हा काय असतं की त्या पदापासून ते पद आपल्याला कायमचं मिळत असतं. म्हणून याला त्या ब्रह्माक्षर निर्देश असं या अध्यायाला नाव दिलेलं आहे. या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नांनी होते. अर्जुनाला श्रीकृष्णाचे बोलणे खूपच आवडते, म्हणून तो चतुर अर्जुन निरनिराळे प्रश्न विचारून श्रीकृष्णाला बोलते ठेवतो. अर्जुन विचारतो, हे श्रीकृष्णा, ब्रह्म कशाला म्हणावे? कर्म कशाचे नाव? अधिभूत व अधिदैव कशाला म्हणतात? हे सगळे मला नीट कळेल असे समजावून सांगा. हे मधुसूदना, या देहामध्ये अधियज्ञ कसा कसा आणि कोण? आत्मनिग्रह योग्यांना तू अंतसमयी कसा जाणवून जातोस? अधियज्ञ नुसत्या अनुमानाने समजत नाही. यावर ज्ञानदेव म्हणतात, चिंतामणी वापरून एखादे घर निर्माण केले असेल तर तेथे झोपेत एखादा बडबडला तर त्याचे बडबडणे व्यर्थ जाणार नाही. श्रीकृष्ण अर्जुनाने विचारलेलेच सांगत आहेत. श्रीकृष्णाने रागाने कंसासारख्या ज्यांना ज्यांना ठार मारले त्यांनाही ब्रह्मसाक्षात्कार होतो. मग अर्जुनासारख्यांना कुणावरही कृपावंत होऊन उपदेश करतात तेव्हा ते ब्रह्मपदास पोचणारच. जेव्हा आपण श्रीकृष्णाशी अनन्य व्हावे तेव्हा आपले अंतःकरण श्रीकृष्णमय होऊन जाते. त्याच्याशिवाय दुसरा विचारच मनात येत नाही. आता श्रीकृष्ण म्हणून आपण ब्रह्मपद पाहिजे असेल तर आपण त्या श्रीकृष्णाशी एकरूप झालं पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा विचार मनात आणला नाही पाहिजे. आता श्रीकृष्णाचे उत्तर देणे ऐकूया. श्रीकृष्ण म्हणाले, जे परम म्हणजे विनाशापलीकडचे, म्हणजेच प्रलयकाली सुद्धा नष्ट न होणारे ते ब्रह्म. ही ब्रह्माची झाली व्याख्या. म्हणजे प्रलय झाला, सगळी बुद्धी पृथ्वी बुडाली, सगळे चराचर नाहीसे झाले, तरी जे शिल्लक राहते, एकमेव जे शिल्लक राहते परमेश्वर, तो म्हणजे ब्रह्म. ब्रह्माची ही सहजावस्था, ते अध्यात्म भूतमात्रादी सृष्टीची निर्माण करण्याची शक्ती ते कर्म नावाने त्याचेच असते. म्हणजे त्या या ब्रह्माला ब्रह्म अत्यंत सूक्ष्म आहे. ते प्रपंचरूपी विज्ञानाच्या वस्त्रात घालून हलविले तरी गळत नाही. त्याने आकार धारण केला असूनही त्याला जन्ममरण नाही. या सहस्थितीमुळे ब्रह्म जे नित्य असते त्या असण्यालाच अध्यात्म म्हणावे. एको अहम बहुस्याम, मी एकटा आहे, आता पुष्कळ रूपे घ्यावीत असे परमेश्वर ठरवितो. त्यातून ब्रह्मांडातील निरनिराळे आकार रूप धरू लागतात, पण सर्वत्र हा एकटाच परमेश्वरच आहे. हे अमर्याद विश्व व त्यातील लक्षावधी प्राणी कुणामुळे जन्माला येतात? कर्ता वा मुद्दल म्हणजे मूळ तर दिसत नाही व याचे खरोखर कारण काय हेही समजत नाही, पण याचे कार्य झपाट्याने वाढतच आहे. हे नरश्रेष्ठा अर्जुना, अधिभूत म्हणजे नाशिवंत पदार्थ, जीव हेच अधिदैवत व जीवनातील अधियज्ञ म्हणजे मी खुद्द परमेश्वरच. जो नसतोच ज्याला पंचमहाभूते मिळून आकारात आणतात त्यावेळी ते दिसते, त्याला नाव व रूप त्यावेळी असते. जेव्हा ही पंचमहाभूते वेगळी होतात तेव्हा ते नाश पावते, त्याला अधिभूत म्हणावे. आणि जो प्रकृतीने मिळविलेले भोगतो तो अधिदेव पुरुष जाणावा. या शरीररूपी गावामध्ये राहून शरीराचा उपशम करतो, शरीराला शांत करतो, तो अधियज्ञ म्हणावे, त्याला अधियज्ञ म्हणावे. प्रत्यक्ष परमेश्वरच अविद्येच्यामुळे हे झाकले जाते. अधियज्ञ म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वरच अविद्येच्यामुळे हे झाकले जाते, तेव्हा त्याला परमेश्वरापेक्षा वेगळे समजावे. अविद्या नष्ट झाल्याने भेदभाव उरत नाही. अहंभाव संपताच जे एकच आधीपासूनच असते त्याचा अनुभव येतो, तो अधियज्ञ परमेश्वरच आहे. मागे तुला यज्ञ हा कर्मापासून निर्माण होतो हे जे सांगितले त्याला काही कारण होते. तेच नैष्कर्म्य हा सुखाचा ठेवा तुला प्रत्यक्ष सांगतो. तीव्र वैराग्य बांधले पाहिजे, त्यात इंद्रिय भोग जाळावे म्हणजे नष्ट करावेत. या यज्ञात वैराग्य हे इंधन, इंद्रिय भोग हा धगधगीत अग्नीमध्ये विषय उपभोग ह्या आहुती द्याव्या. मग वज्रासनात पृथ्वीवर बसावे, त्यावर आधारमुद्रा व्यवस्थित मांडावी. शरीर हेच जणू होमकुंड. ही आधारमुद्रा आपण मागच्या 6व्या अध्यायात पाहिलेली आहे. मान, कंबर व वरचा भाग हे सगळे एका ओळीत आले पाहिजे, असे ते आसन असलं पाहिजे. शरीर हे जणू होमकुंड, त्याची रचना केली. संयम ही कुंडे, इंद्रियरूपी विपुल द्रव्य व बंधत्रयाचा मंत्रघोष अशी ही उदंड पूजा. मग मन, प्राण व संयम या यज्ञाचा समारंभ ज्ञानाग्नीला संतुष्ट करतो. माया जळून भस्म झाली की जळणारे ज्ञानही जळून जाते. माया जळून भस्म झाली की जाळणारे ज्ञानही जळून जाते. मरणसमयी जो परमेश्वराचे स्मरण करतो तो परमेश्वर पद मिळवितो, किंवा मरताना ज्या ज्या गोष्टीचे स्मरण होते त्यांचाच छंद लागून तो त्या वस्तूकडे जातो. म्हणून सर्व काळी परमेश्वर चिंतन करावे. अर्जुना रे, म्हणून माझे स्मरण करून युद्ध कर असे परमात्मा सांगतो. अभ्यासाने स्थिर झालेले मन दुसऱ्या कशाचाच विचार करत नाही. सर्वज्ञ, प्राचीन, नियामक, अणुपेक्षा लहान व मोठ्याहून मोठा चराचराचा आश्रय ज्याचे रूप अचिंत्य आहे, सूर्याप्रमाणे तेजस्वी अशा परमेश्वराची जे सदैव चिंतन करतो, मृत्यूसमयी एकाग्रचित्ताने, भक्तीने, योगबळाने संपन्न, दोन्ही भुवयामध्ये प्राणवायू व्यवस्थित थापून जो परमेश्वराचे चिंतन करतो तो त्या परलोकापलीकडील परमेश्वराला जाऊन मिळतो. आता मी तुला ब्रह्मपद सांगतो. सर्व इंद्रियावर ताबा मिळवून, मनाला हृदयात दडपून, प्राणवायू मस्तकी ठेवून, योगाचरणी होऊन ओम या एकाक्षरी ब्रह्माचा उच्चार करत करत ईश्वराचे स्मरण करीत जो देहत्याग करतो तो अत्यंत श्रेष्ठ गतीत जातो. जो सतत दुसरीकडे कुठेच चित्त जाऊ देत नाही व माझेच म्हणजे परमेश्वराचे स्मरण करतो, त्या सतत परमेश्वराशी एकरूप झालेल्या योगाला परमेश्वर सहज पावतो. अशा श्रेष्ठ सिद्धीस प्राप्त झालेले जे परमेश्वर स्वरूप झाले त्यांना अशाश्वत व दुःखाचे आगर असलेल्या जन्माला पुन्हा यावे लागत नाही. ब्रह्मलोकापर्यंतचे प्राणी मात्र पुन्हा पुन्हा जन्माला येतात. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग व कलियुग ही चार युगे आहेत. चारी युगे 1000 वेळा झाली की ब्रह्मदेवाचा एक दिवस संपतो, तेवढीच त्याची रात्र असते. इतका प्रचंड सुदीर्घ काळापर्यंत ज्याचा अंत होत नाही ते भाग्यवंत स्वर्गातील चिरंजीव म्हणावे. ब्रह्मदेवाचा दिवस सुरू झाला की जे दिसणारे पदार्थ ते त्या अव्यक्तापासून परमेश्वरापासून निर्माण होतात. रात्री त्याच्यातच विलीन होतात. सर्व भूते नष्ट झाली तरी तो नाश पावत नाही. असा ह्या अव्यक्तापलीकडील दुसरा अव्यक्त सनातन पदार्थ आहे. ते व्यक्त अव्यक्त नित्य नाशिवंतही नाही. हे अर्जुना, मरण केव्हा आल्याने योगीजन जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटतात व कोण्या काळी मरण आल्याने पुन्हा जन्माला येतात ते भगवान सांगतात. आता मी आत अग्नी आणि बाहेर ज्योतिप्रकाश, शुक्ल पक्ष, उत्तरायणाचे 6 महिने या काळात मरण पावलेले ब्रह्मवेत्ते ब्रह्मपदात जातात. आत धुराने व्याप्त म्हणजे वात व कफ यातील छातीत दाटले असता कृष्ण पक्षाची रात्र व दक्षिणायनाचे 6 महिने या काळात मृत्यू पावलेला योगी चंद्रलोकात जातो. जो ब्रह्मपद प्राप्तीचा उत्तम काळ त्याला अर्चिरादी मार्ग म्हणतात. अर्चिरा व धूम्रमार्ग अनुक्रमे जगताचे प्रकाशमय रूप व तमोरूप आहेत. एकाने ब्रह्मत्वाचा लाभ होतो तर दुसऱ्याने जन्ममृत्यूचे फेरे करावे लागतात. हे दोन्ही मार्ग ज्याला समजले तो मोहवश होत नाही. म्हणून अर्जुना, तू सर्व काळी योगयुक्त व्हावेस असे श्रीकृष्ण सांगतात. वेदाध्ययनामध्ये, यज्ञामध्ये, रूपामध्ये तसेच दानामध्ये जे पुण्यफळ म्हणून सांगितले आहे त्याहून परमेश्वराप्रत ऐक्यभाव असणे व त्याचे ज्ञान हे अधिक हे असे समजून त्याला पार करून त्याच्याकडे दुर्लक्ष करून योगी अत्यंत श्रेष्ठ व आद्य अशा स्थानी जातो. योगीजन स्वर्गसुखाला ब्रह्मसुखापेक्षा कमी प्रतीचे समजतात. वेदाध्ययनामुळे पुण्य लाभते. तपदानाचे पुण्य मिळाले तरीही पुण्ये परब्रह्माच्या तुलनेत कमीच असतात. ती विटत नाही, ते विटत नाही, संपत नाही. भोगणाऱ्याच्या इच्छा पूर्ण करते ते महासुखच होय. धर्म हा त्याचा आधार आहे. जे 100 यज्ञ करूनही तो परमेश्वर मिळत नाही ते मग स्वर्गसुखाची पायरी करून परब्रह्मपदाला जातात. असे जे चराचराचे एकमेव भाग्य, ज्याची आराधना ब्रह्मदेव व शंकर करतात, जे योग्याचे भोगण्याचे सुयोग्य ऐश्वर ते तुला सांगावे असे श्रीकृष्ण अर्जुनाला पांडवाला म्हणाला. हा श्रीकृष्ण कसा आहे? सकळ कळांची कळा, परमानंदाचा पुतळा, विश्वाचा जीविता जिव्हाळा, तो सर्वज्ञ तेथे जणू जीवनच, यादवकुळीचा कुलदीप असा श्रीकृष्ण पांडवाला पुढे काय म्हणाला हे संजय धृतराष्ट्राला पुढच्या अध्यायात म्हणजे 9व्या अध्यायात सांगेल. श्रीकृष्ण अर्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः, हरे नमः.